ऐका मित्रांनो, आज आपण गोळा फेक शिकणार आहे, बरोबर? गोळा फेक शिकणार आहे. याला साहेब आपल्याला साहेब बघा तुम्ही आता जी दोन हजार पुसताना आतमध्ये जायचं कधी पण. जेव्हा गोळा फेकून झाला आपल्याला त्या टायमाला गोळ्याच्या मध्यभागी जो रिंगण आहे त्या रिंगणाच्या पाठीमागूनच बाहेर निघायचं, अन्यथा आपला गोळा तो बॉल धरला जातो, बरोबर ना? गोळा धरला जातो. हे सगळे ध्यानात ठेवा. आपला गोळा फेकायचा आहे, बरोबर? आपण गोळा फेकण्यासाठी जाणार. महत्वाची गोष्ट, गोळा हा आपल्या हातामध्ये लय जास्त वेळ धरून ठेवू नका. गोळा आपल्या आल्याबरोबर काही क्षणामध्ये गोळा आउट ऑफच्या पुढे पडला पाहिजे. गोळा काही क्षणामध्ये आउट ऑफच्या पुढे पडला पाहिजे. आपल्याला समजा पुढे तुम्हाला कोणी सूचना सांगतंय त्या टायमाला दुसऱ्या हातामध्ये गोळा पकडा. ज्या हाताने गोळा फेकायचा आहे त्या हातामध्ये गोळा पकडू नका.
पुन्हा आपला जोपर्यंत शिकवते, बरोबर ना? गोळा फेकायचे आपल्याला बिंदासपणे एकदम स्टाईल मध्ये जा, बरोबर ना? तुम्ही स्टेपवर फेकताय, अगोदर गोळा शिकतो त्या टायमाला आपण जागेवर गोळा फेकायचा प्रयत्न करायचा कधी पण, कारण जागेवरची जी काय स्टँडिंगची ताकद गोळा लागते, बरोबर ना? आपली स्टँडिंग ताकद यायला गोळा यायला लागली तर आपल्याला स्टेपमध्ये स्पीडमध्ये आणि त्या पुढे गोळा पडत असतो. पण शिकताना अगोदर कधी पण स्टँडिंग गोळा शिकायचा. ओके, तुम्ही थोडं मागे सरका, बरोबर? तुम्हाला स्टँडिंग गोळा पाहिजे. गोळा पकडताना बघा सगळं दिसतंय, पूर्ण गठ्ठ गोळा पकडायचा आपल्या हातामध्ये. आपल्या हातामधून गोळा सुटला नाही पाहिजे. ओके, काय झालं पाहिजे? गोळा सुटला नाही पाहिजे. त्यामुळे आपण पकडता नाही बघा, पकडला कुठं? हे हातामध्ये पकडलं, बरोबर ना? आणि धरायचं कुठं? कानापाशी. कानापाशी मांडायचं म्हणजे असं मांडत नाही खाली, कुठं पकडला आपण बघा, कानापाशी पकडलं, बरोबर? पकडलं कानापाशी. हा एकदम नॉर्मल बघा, आपला हात पूर्ण मुवमेंट तरी हा पूर्ण डायरेक्शन पूर्ण म्हणजे गोळा फेकायच्या विरुद्ध बाजूला पूर्ण डायरेक्शन झालं. ओके, आपण कुठं झुकणार बघा, झुकायच्या टायमाला पूर्ण खाली धरायचं. एक गुडघ्यामधून खाली फोल्ड व्हायचं आणि थोडं मागे बी झुकायचं. तिथं आपण सगळेजण गुडघ्यामधून फोल्ड झालंय आणि थोडं मागे झुकलं. आणि ज्या टायमाला वर यायचंय टायमाला फक्त गुडघ्यामधून कुठे यायचंय, वरती यायचंय. आणि ह्या गोळा सोडतो म्हणजे फक्त साईडला होऊन हा गोळा बघा, बरोबर? पुढचा बघितलं.